Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
महाराष्ट्र दिनी कोल्हापुरात राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव – संजय पोतदार व प्रविण बरकाळे सरांचा सन्मान. महाराष्ट्र दिनी दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब हॉल, कोल्हापूर येथे साहित्य संमेलन व राष्ट्रीय संवाद परिषद दोन हजार पंचवीस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात राज्यभरातील निवडक शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे डॉक्टर व्ही एन शिंदे, प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस, प्राध्यापक किसनराव कुराडे, श्री शिवाजी रोडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय जोशी मुंबई, प्रभाकर कुलकर्णी नाशिक हे होते. या कार्यक्रमात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, कोल्हापूर संचलित सातवे हायस्कूल, सातवे व गर्ल्स हायस्कूल, सातवेचे सहशिक्षक माननीय श्री संजय पद्माकर पोतदार यांना या त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच सातवे हायस्कूल, सातवेचे शिक्षक श्री प्रवीण दत्तात्रय बरकाळे यांनाही त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक योगदानाबद्दल राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कमलाकर वटेकर साहित्य परिषद कोल्हापूर, डॉक्टर व्ही एन शिंदे, प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस, प्राध्यापक किसनराव कुराडे, श्री शिवाजी रोडे पाटील, विजय जोशी मुंबई, प्रभाकर कुलकर्णी नाशिक, बबन पोतदार इत्यादी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.